ठाण्याला दहीकाला उत्सवाची पंढरी म्हणून ओळखलं जातं. ठाण्यात अनेक ठिकाणी राजकीय dahihandi उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. ठाण्यातील शिंदेच्या शिवसेनेचे माजी आमदार रवींद्र फाटक आयोजित संकल्प प्रतिष्ठान dahihandi सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान सालाबादप्रमाणे यंदा सुद्धा रात्री सेलिब्रिटी हंडीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यंदाचा हंडी फोडण्याचा मान महाराष्ट्राची हास्यजत्रेतील कलाकार चेतना भट यांना प्राप्त झाला. दरम्यान ही हंडी ऑपरेशन सिंदूरमधील सर्व जवानांना कलाकारांच्या वतीनं समर्पित करत असल्याचं चेतना भट यांनी सांगितलंय. सोबतच महिला देखील कुठेच कमी नाहीत आणि म्हणून यावेळी अभिनेत्री चेतना भट यांना dahihandi फोडण्याची संधी दिल्याचं आयोजक रवींद्र फाटक यांनी सांगितलेलं आहे. शिवसेनेचे रवींद्र फाटक यांच्याकडून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या दहीहंडीचं आयोजन केलं गेलेलं आहे. अभिनेत्री चेतना भट यांच्या हस्ते या dahihandi ही फोडण्यात आली. त्या दरम्यानची दृश्य.
मी पहिल्यांदा हंडी फोडली, त्याच्यामुळे पहिल्या प्रयत्नात झालं नाही, पण सगळ्यांनी मला खूप साथ दिली चांगली आणि दुसऱ्या प्रयत्नात आम्ही हंडी फोडलेली आहे. तर इथे आमदार रवींद्र फाटक सरांनी संकल्प प्रतिष्ठानची हंडी इथे आज लावलेली आहे. आम्ही हंडी फोडली आणि जसं यांनी आज इथे महिलांची हंडी ठेवली, तसंच आपला पहलगामवर जो हल्ला झाला होता, तर जे ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यात सुद्धा महिलांना पहिलं प्राधान्य दिलं गेलं आणि महिला लढल्या, तर त्या महिलांसाठी आज आम्ही ही हंडी समर्पित करतो.
संकल्प प्रतिष्ठानच्या सेलिब्रिटी हंडीचा मान तुम्हाला मिळाला आहे, काय सांगाल?
मला खूपच भारी वाटतं. एकतर मी पहिल्यांदा हंडी फोडली आणि ती पण संकल्प प्रतिष्ठानची फोडली, तर thank you so much.
खास करून मी चेतना भटचं मनापासून अभिनंदन करेन आणि आमच्या महिला गोविंदा, आपलं नाव शिवतेज गोविंदा ठाणे यांचं पण मनापासून अभिनंदन करेन. त्यांनी आज हा मान सर्वप्रथम संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही महिलांना दिला. कारण का देशामध्ये जेव्हा पाकिस्तान आणि हिंदुस्थानचं युद्ध झालं त्याच्यामध्ये तीनच महिला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्यांना जबाबदारी दिली होती. पण आम्हाला पण असं वाटलं की संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून पहिला मान हा महिलांना मिळावं आणि तो मान आम्ही हास्यजत्रेच्या फेमस चेतना भट आणि शिवतेज मित्रमंडळाला दिला.